कालच प्राईम टाईमवर मी व्हिडिओ केलेला, ठाकरेंच्या शिवसेनेचं नाशिकमधलं राजकारण महाजन संपवणार का या विषयावरती, आणि नाशिकमध्ये लवकरच राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे असं देखील म्हटलेलं. अँड गेस करा आज काय झालंय. नाशिक जिल्ह्यात गेल्या काही तासांपासून सुरू असणाऱ्या राजकीय नाट्याचा आज शेवट झालाय. ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर हे नुकतेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटले होते आणि त्यानंतर त्यांनी काल देखील त्यांच्या shivsena पक्षाच्या विरोधात प्रतिक्रिया दिली होती आणि आज त्याच बडगुजर यांना पक्षातून हकलण्यात आलंय. सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी करण्याचा निर्णय आज शिवसेनेने घेतलाय. सुधाकर यांनी मी पक्षात नाराज आहे असं त्यांनी उघड उघड सांगितलं होतं आणि त्यांची हकालपट्टी आता झाली खरी, पण यामुळे शिवसेनेने ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर त्यांच्या पायावरती धोंडा पाडून घेतलाय का शिवसेनेने स्वतःच्या, हा प्रश्न आता उपस्थित होतोय. shivsena नेते संजय राऊत म्हणतात बडगुजर म्हणजे shivsena नाही, मग नाशिकमध्ये आता शिवसेनेचं काय होणार? सुधाकर बडगुजर यांच्या जाण्यामुळे उबाठा गटाला नाशिकमध्ये फटका बसणार की नाही आणि सुधाकर बडगुजर हे कोणत्या पक्षात जाऊ शकतात, यामुळे आता नाशिकचं राजकारण अजून कसं बदलू शकतं हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर सुधाकर बडगुजर यांनी 3 जून म्हणजेच मंगळवारी कालच आपण पक्षात नाराज असल्याचं म्हटलं. त्याच्या आदल्याच दिवशी ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील भेटले होते. स्थानिक पातळीवर कामकाजाचा पाठपुरावा घेण्यासाठी आणि महापालिकेच्या प्रश्नांवर बातचीत करण्यासाठी ही मी मुख्यमंत्र्यांबरोबर भेट घेतली आहे असे सुधाकर यांनी सांगितले. मात्र त्यानंतर त्यांनी शिवसेनेच्या संघटनात्मक बदलांमुळे पक्षातील इतर कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि मी स्वतः नाराज आहे असं देखील त्यांनी प्रतिक्रिया जी आहे ती ठामपणे दिली. या सगळ्या पार्श्वभूमीवर म्हणजे पक्षात नाराजी आहे नाराजी आहे असं सारखं समोर येत होतं, म्हणून नाशिकचे जिल्हा प्रमुख आणि सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड यांनी बुधवारी म्हणजे आज सकाळी एक पत्रकार परिषद आयोजित केलेली. आता उद्धव ठाकरे यांच्या मागे आम्ही ठाम उभे आहोत असं काही नाहीये हे सांगण्यासाठी त्यांनी ही नाशिकमध्ये पत्रकार परिषद घेतली. ही पत्रकार परिषद सुरू असतानाच त्यांना संजय राऊत यांचा फोन आला. संजय राऊतांनी फोनवरूनच उद्धव ठाकरे यांनी सुधाकर बडगुजरांच्या हकालपट्टीचे आदेश दिले असल्याचं दत्ता गायकवाड यांना फोनवरती ऐन पत्रकार परिषद चालू असताना सांगितलं.
त्यानुसार गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत घोषणा देखील केली तिथल्या तिथे की त्यांच्या हकालपट्टीसाठी पक्षविरोधी भूमिका मांडल्याचे कारण देत, म्हणजे बडगुजर यांच्या हकालपट्टीसाठी पक्षविरोधी भूमिका मांडली आहे म्हणून हे कारण देत एकंदरीत उद्धव ठाकरे यांनी तातडीने सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी केली आहे.
फोन हा संजय राऊत साहेबांचा आदरणीय प्रेस सुरू असताना दत्ताजी नाना गायकवाड यांना आलेला, ते आमचे संपर्क प्रमुख आहेत आणि पक्षातून सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी झालेली आहे. अहो, पक्षाविरोधी कारवाई करत असल्या कारणाने आमच्याकडे हे सर्व निर्णय पक्षप्रमुख घेत असतात, नेते घेत असतात. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आणि राऊत साहेब यांच्या आदेशानं हकालपट्टी झालेली आहे. आमच्याकडे आदेश चालतो, आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना प्रश्न विचारू शकत नाही. हकालपट्टी म्हणजे हकालपट्टी, विषय संपला.
पक्षातील नाराजांना देखील हा थेट संदेश दिलाय असं देखील आता बोललं जात आहे. मात्र नाशिकमध्ये जे घडलंय त्यामुळे बडगुजर यांनी देखील प्रतिक्रिया दिली. बडगुजर म्हणाले, ही कारवाई एकतर्फी आहे, पक्षाने माझ्यासोबत एकदाही या संदर्भात चर्चा केली नाहीये. पक्षातील इतर नेते देखील नाराज होते आणि फक्त कुणाला तरी भेटलो म्हणून अशी कारवाई होणार असेल तर हे चुकीचं असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. संजय राऊत यांच्यासोबत आता तुम्ही चर्चा करणार का असा प्रश्न जेव्हा पत्रकारांनी त्यांना विचारला आणि अशी संधी मिळाली तर तुम्ही बोलाल का असं जेव्हा पत्रकारांनी विचारलं तेव्हा आता ज्याप्रमाणे आदेश काढलाय तर कोणताच चान्स नाहीये बातचीत करण्याचा असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे आता पुन्हा पक्षात जाणार हे काही दिसत नाहीये असे स्पष्ट संकेत त्यांनी या प्रतिक्रियेतून दिले. बडगुजर यांना पुढे काय करणार, कोणत्या पक्षात जाणार असं देखील विचारलं. योग्य वेळ आली की सांगणार आणि सध्या दौऱ्यावर असल्याने भूमिका लवकरच स्पष्ट करीन असे वक्तव्य बडगुजर यांनी सध्या तरी केलेलं आहे. आता हे सगळं कुठून सुरू झालं हे मी तुम्हाला सांगतो. नाशिकमध्ये ठाकरे गटाकडून जिल्हा प्रमुखांसह इतर नियुक्त्या झाल्या होत्या. या नियुक्त्या करताना आपल्याला विश्वासात घेतलं गेलं नाहीये असं सुधाकर बडगुजर यांनी म्हटलं होतं. त्यामुळे आपण नाराज असल्याचे बडगुजर यांनी सांगितले. पुढे तेच नाही तर याबाबतीत अजून कार्यकर्ते आणि पदाधिकारी देखील नाराज असल्याचं त्यांनी सांगितलं. आता अजून कोण कोण नाराज आहे त्यांच्या व्यतिरिक्त हे त्यांनी नाव घेऊन सांगितलेलं नाहीये, कारण त्यांच्यावर कारवाई म्हणजे जे इतर लोक आहेत त्यांच्यावर देखील अशी कारवाई होऊ नये अशी बडगुजर यांची भूमिका असल्याने त्यांनी ते इतर लोकांची देखील नावं सांगितलेली नाहीये. महत्वाचं म्हणजे बडगुजर यांना काहीच न कळवता ज्याप्रमाणे शिवसेनेने निर्णय घेतलाय तो योग्य आहे का आणि या निर्णयाने शिवसेनेने ऐन निवडणुकीच्या तोंडावर पायावर धोंडा पाडून घेतलाय का हे आपण आता जाणून घेऊया. यांचं स्थानिक प्रभाव म्हणजे बडगुजरांचं स्थानिक प्रभाव आणि ताकदबद्दल जर खरं बघायचं झालं तर सुधाकर बडगुजर हे नाशिकमध्ये उबाठा गटासाठी एक प्रभावशाली चेहरा होते.
स्थानिक मतदारांमध्ये त्यांची पकड होती, तर त्यांच्या जाण्यामुळे नक्कीच मतविभाजन होऊ शकतं असं म्हटलं जातंय. त्यांचं जातीय, सामाजिक आणि कार्यकर्ता स्तरावर मजबूत नेटवर्क असेल तर तो गट कमकुवत होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. राजकीय विश्लेषक ही शक्यता एकंदरीत उद्भवत आहेत. त्यात बडगुजर यांनी देखील दुसऱ्या पक्षात किंवा विरोधी गटात प्रवेश केला तर त्याचा अधिक मोठा राजकीय परिणाम हा त्या पक्षाला होऊ शकतो असं देखील म्हटलं जातंय. आणि त्यांनी सक्रिय राजकारणातून जर माघार घेतली तर याचे परिणाम तुलनात्मक दृष्ट्या जे आहेत ते सौम्य होऊ शकतात. पण आता बडगुजर कोणत्या पक्षात जाऊ शकतात याबद्दल चान्सेस विचार करायचे झाले तर राजकीय विश्लेषक सांगतायत महाजन यांच्यासोबत सुधाकर यांचे संबंध चांगले दिसतायत. नाशिकमध्ये जेव्हा फडणवीस आले होते तेव्हा त्यांच्याशी भेटघाट करताना देखील महाजन तिकडे उपस्थित होते आणि फडणवीसांना बडगुजरांबद्दल कल्पना देत होते. ती भेट घडवून आणण्यामागे देखील महाजन यांचा हात दिसतोय असे विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील अलीकडच्या राजकारणाच्या रिवाजानुसार सुधाकर बडगुजर भाजपमध्ये जाणार असल्याची शक्यता ही जास्त वर्तवली जाते. मात्र सुधाकर बडगुजर यांचा निर्णय होण्यापूर्वीच उद्धव ठाकरे यांनी पक्षातून त्यांची हकालपट्टी करत त्यांनाच अगोदरच धक्का दिलाय. म्हणजे निर्णय घेण्या अगोदर काहीतरी होईल पुढे या अगोदर त्यांनीच पक्षातून काढून टाकलंय. आता याच कारणामुळे मंत्री महाजन आणि shivsena ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांच्यात देखील चांगलीच खडाजंगी रंगली आहे. महाजन यांना संजय राऊत अग्रलेखातून कधी दलाल म्हणतायत तर कधी नाचा म्हणतायत आणि या टीकेला महाजन अगदी शांतपणे उत्तर देत आहेत. आज देखील महाजन यांनी ठाकरेंच्या शिवसेनेवर टीका केली आहे. संजय राऊत जायचंय त्यांना जाऊ द्या असं म्हणतात आणि म्हणून त्यांचे सगळे आमदार या एका वक्तव्यामुळे त्यांना सोडून गेलेत, शिवसेनेला सोडून गेलेत अशी टीका त्यांनी महाजनांनी केली आहे. पुढे नाशिकमध्ये पक्षाला उतरती कळा लागली आहे म्हणून राऊत हे नैराश्यातून बोलतायत अशी देखील प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटतं हे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.